नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनेलवर स्वागत आहे. आज आपण एक मोठी बातमी घेऊन आलो आहोत. लाडकी बहीण योजनेत तब्बल पन्नास हजार अर्जदार महिलांना अपात्र ठरवण्यात आले आहे. तुमचं नाव यादीत आहे का आणि यादी कशी तपासायची याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. लाडकी बहीण योजना ही महिलांसाठी सुरू केलेली एक अतिशय महत्त्वाची योजना आहे, जी आर्थिकदृष्ट्या मागास महिलांना आर्थिक मदत पुरवते. मात्र अलीकडेच झालेल्या पडताळणीत तब्बल पन्नास हजार अर्जदारांना काही कारणांमुळे अपात्र ठरवण्यात आले आहे. लाडक्या बहिणींना आता वाढीव हप्त्याची प्रतीक्षा असतानाच अनेक ठिकाणी अर्ज नामंजूर होत आहेत. पुणे जिल्ह्यात तब्बल पन्नास हजार अर्ज अपात्र ठरले आहेत. त्यामुळे राज्यभरात किती लाडक्या बहिणी अपात्र ठरणार याचीच आता जोरदार चर्चा रंगू लागली. याला नेमकी काय कारणं आहेत? लाडकीचे निकष बदलले आहेत का? यावरचा हा विशेष रिपोर्ट आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळालं. त्यामध्ये लाडक्या बहिणींचा मोठा वाटा आहे. दर महिन्याला पंधराशे रुपये लाभार्थी महिलेला दिले जात आहेत. आता त्यामध्ये एकवीसशे रुपये वाढ करण्याचं आश्वासन महायुती सरकारनं निवडणुकीत दिलं होतं. सुमारे दोन कोटींच्या घरात पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत. मात्र आता अनेक ठिकाणी लाडक्या बहिणींची नाराजी समोर येत आहे. योजनेत आतापर्यंत दहा हजार बहिणी अपात्र ठरल्या आहेत. महिला आणि बालकल्याण विभागानं यासंदर्भात काय माहिती दिली आहे ते पाहूया. पन्नास हजार लाडक्या बहिणी अपात्र. लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत पन्नास हजार बहिणी अपात्र. पंधरा ऑक्टोबरपर्यंत एकवीस लाख अकरा हजार तीनशे त्रेसष्ट अर्ज मंजूर. वीस लाख चौऱ्याऐंशी हजार अर्जदारांना योजनेचा लाभ. विधानसभा निवडणुकीची संपल्याने लाडकी बहीण योजनेतील प्रलंबित अर्जाची छाननी सुरू करण्यात आली आहे. अपुरे कागदपत्र, मर्यादेपेक्षा जास्त उत्पन्न, एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिलांचा अर्ज असे काटेकोर निकष प्रशासनानं लावल्यानं लाडक्या बहिणी अपात्र ठरत आहे. मित्रांनो, सरकारी योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर अर्ज आणि कागदपत्रे नेहमी काळजीपूर्वक भरा. जर तुम्हाला यासंदर्भात अधिक माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनेलला. सरकारी योजना आणि नवीन अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत योजना समजून घ्या आणि लाभ घ्या. धन्यवाद.